बेंगलुरू जवळील हुस्कूर गावात एक धक्कादायक घटना घडली. मधुरम्मा देवी जत्रेत शंभर फूट उंच रथ अचानक कोसळला. जोरदार वादळी वाऱ्यामुळे घडलेल्या घटनेत सव्वीस वर्षीय लोहितचा मृत्यू झाला, तर तीन जण गंभीर जखमी झाले. उत्सवाचे आनंदाचे क्षण काही क्षणात शोकात बदलले. पोलिसांनी बचाव कार्य सुरू केले असून घटनेची चौकशी सुरू आहे. सुरक्षेच्या उपाययोजनांवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असताना स्थानिकांमध्ये संतापाचे वातावरण आहे. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज.